विधान परिषदेतील निवडणुकीनंतर कोकणात वातावरण तापले. राजापूर विधानसभा मतदारसंघावरून काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटात जोरदार रस्सीखेच. राजापूर विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसचा दावा. हीच ती वेळ, अभी नहीं तो कभी नहीं अशा आशयाचे झळकले काँग्रेसचे बॅनर. राजापूर LANJA साखरपा मतदारसंघात काँग्रेस जिल्हाध्यक्ष अविनाश लाड यांचे बॅनर. बॅनरवर विधानसभा दिल्लीतल्या नेत्यांचे आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे फोटो. राजापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अविनाश लाड इच्छुक.
बघा, तुम्ही पाहिलं असेल की गेल्या टायमाची निवडणूक पाहिली असेल, त्या निवडणुकीचे मतदान आणि आताचं मतदान दोघांमध्ये खूप फरक आहे. त्यावेळेला जे एकसंध शिवसेना होती तिच्या दोन भाग झालेले आहेत. शिवसेना बी जे पी तुटलेली आहे आणि आज जे शिंदेशाही आहे, शिंदे गटाकडे काही लोक गेलेले आहेत, त्यांचं मतदान केलं. आणि आत्ताच्या ह्या निवडणुकीत तुम्ही जर पाहिलं असेल, काँग्रेस पक्षाने जे काम केलं आहे, जे लीड दिलं आहे, ते शंभर टक्के काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे. कारण जो मुसलमानांचा मतदार असेल, आमचा दलित मतदार असेल, हा काँग्रेसचा मतदार सगळा आम्ही त्या युतीकडे, युती सरकारकडे आम्ही या खासदारांना दिलेला आहे. त्याचा मताधिक्यही त्या त्यांना आम्ही दिलेला आहे आणि जे काम आम्ही केलं आहे त्यामुळे आमचा शंभर टक्के दावा आम्ही या मतदारसंघावरती केलेला आहे. आणि याच प्रकारे आम्ही जे होर्डिंग लावले, अभी नाही तो कभी नाही, हे त्यासाठीच लावलेलं आहे की हाच बा बालेकिल्ला RATNAGIRI जिल्ह्यामध्ये काँग्रेसला एकतरी सीट पाहिजे आणि जी जिंकणारा कोण आहे त्याला सीट द्यायचं वरिष्ठांनी ठरवलं, त्यामुळे वरिष्ठ त्याचं विश्लेषण करतील आणि काँग्रेस पक्षाला सुटेल असा मला शंभर टक्के दावा आहे. शंभर टक्के इच्छुक आहे. कारण गेल्या टायमात थोडक्या मताने गेला, मला वेळ कमी भेटला होता आणि गेल्या पाच वर्ष सातत्याने मी या मतदारसंघ सोडलेला नाही आहे आणि त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये मी शंभर टक्के इच्छुक आहे.